आधी जर कांदा लाल भाजून घेतला आणि नंतर ना ह्यातमध्ये शेंगदाणे, जर कच्चे शेंगदाणे असते ना मैत्रिणींनो, तर कांदा लाल भाजून झाला ना अर्धा की मग त्यात शेंगदाणे टाकायचे तेलात, मस्तपैकी कडक तळून निघतात आणि एकदम लाल भाजतात. तिथं लसूण सोलून घेतलाय आणि ह्याला अजून थोडीशी मी ना थोडंसं अजून कडक करते, म्हणजे भाजी छान लागते. हे तर दोडका चिरून घेतलाय. आणि तुम्हाला माहिती आहे का, फक्त दोडक्याची भाजी ना आज मी आणि तात्या आणि ही आम्ही तिघंच खाणार आहे. गणेश आणि दिदी खात नाही, तर फक्त रशी रशी खाते ती. आणि बाहेर छान ऊन पडलंय, दिसतंय का तिथं? तिथं मी साडी वाळायला टाकलेली, ती घातली होती त्या दिवशी नेसलेली. आणि तुम्ही म्हणता मग आका इथं तिथं कपडे तू वाळायला का टाकते ग? मीठ, जिरी, कांदा, शेंगदाणे आणि थोडासा हा मसाला एवढं टाकले मैत्रिणींना. मिरची पावडर काही टाकलेलं नाही मी, पण टाकते थोडीशी. आता कशाने घेऊ ग, टाकते थोडे असे. ही फक्त तरीची मिरची आहे. थोडासा कलर लगेच चेंज होतो, बघू शकता. आणि त्यातमध्ये हा दोडका धुवून ठेवलेला आहे मी.
दोडका खाते तू?
ह्यातमध्ये हे असं टाकायचं आणि झाकून ठेवायचं, वाफलायचं छानपैकी.
मम्मी बटन बाहेर जायचं चालेल.
तिला कोंडून ठेव. आणि तू आता ही कर, मिरच्या यायच्या त्याच्या, ती बाहेरचा पाला आहे ना ते पडलाय थोडाफार, ती झाडून काढावं लागेल परत बाया आल्यावरती अजून.
बाहेर गेली आता. मॅडम बघ कशी बसली.
थांबा एकच मिनटं, मला हे दोडक्याची भाजी दाखवून दे की बाया म्हणते ना अर्धी दावली ह्या बायानी, कांदा भाजल्याला दावला आणि हे दोडका कोण दाखवायचं होतं.
कुठे
ही
आधी आंघोळ केली का? आंघोळ पण होती का?
आता हे असं झाकून ठेवायचं कमी गॅसवरती, मंद आचेवरती. तुम्हाला वाटलं खाली लागतंय थोडंसं परत पाणी टाकायचं. काय
बाहेर जायचं.
कशाला जायचंय बाळा तुला बाहेर? रुब्या काय ग बाहेर जायचो?
लपून बसली होती.
वैभव सरांनी मावा आणली, तिला खेळायला जायचो. आ होय म्हणा, आधी तर वरडाय बी येत नव्हतं, हिथं आल्यापासून तरी आमचं बघून बघून वरडाय शिकली.
नाही जायचं
आता ह्याला असंच कमी गॅसवरती होऊ द्या. जेवढं पाणी वतलेलं होतं ना मॅडम मैत्रिणींनो, तेवढंच पाणी आहे अजून, फक्त ना गॅस एकदम कमी आहे, बघू शकता. मग ती ह्याची जे सगळं जे वाटण असतं ना ते सगळं ह्याच्यातमध्ये ह्या दोडक्यात उतरतं आणि खायला पण एकदम सुंदर लागतं. आता ह्यातमध्ये हे सगळं पाणी आहे ना, त्यातलं आता थोडंसं वतते अजून, वतू सगळंच. आता ह्याला शिजून द्या असंच. आता थोडासा मोठा गॅस करायचा. मला वाटतं हे सगळंच पाणी वतते आता आणि शिजून देते छानपैकी. भाजी शिजल्यावरती अशी दिसते लाल सरत.
बस.
आता शेळ्यांचं दूध आहे ना, त्याच्यामुळे आता भाजी नाही लई लागत मैत्रिणींना.
म्हणून म्हणलं बस.
धर.
भाजी म्हणजे तोंडी लावा पुरतेच.
आणि आंब पण आता बा किती शेळ्या यायल्या त्या हे धर, फारसा नाही थोडा, 2 शेळ्या यायल्यात.
दोन.
मग आता दूध किती निघतं?
हा, 1 लिटर निघतो.
आमचं तात्यांना एकट्यालाच असतं.
हा.
<laughs> आणि भाजी
आणि कोणी चहाला सकट कोणी होतच नाही.
ती चहा आवडतच नाही ना दुधाचा, त्यामुळं
हा, तिकडं तसलं इकडे बी तसलंच.
कोणच नाही पित.
हा.
आय ठसकू नको हुबेर वाहायो हुवा ये
अगं, ही 100 किलो मसाला केलाय आणि मग ते आता मला लय कसतरी व्हायला लागले.
का?
सगळं काम करती करती करती, दुपारपासून मसाला भरती भरती कुटती.
100 किलो मसाला केलाय आज. किती? 100.
अ? एक काकी.
नादच करायचा नाही आपला. हा नाद केला की वाया जातो मग.
पहिलं किती करायची?
पहिला 30 किलो करायची,
नंतर 60 वर आली.
आता बघा 2 दिवसांनी 3 वर्ष पूर्ण होते. पहिला आणला होता 4 किलो मसाला कुठून, त्याला राहिली होती 8 दिवस घरी. हातात हँड ग्लोव्ह घेऊन घालून मिरच्या नीट केल्या त्या, तोंड बांधू बांधू नाण्याच्या चुली मिरच्या भाजल्या होत्या.
आता करते बघा 100 रुपये किलो. नाद नाही करायचा. घ्या नंबर 9657480033.
दिवसाचा.
तुम्ही म्हणता एवढं का पटापटा चाललंय, मला जायचंय फिरायला बाया, सवडच व्हाय ना या.
0033.
तुम्ही घ्या बरं पटापटा म्हणजे मला जायला.
बाहेर जायचंय.
तुम्ही म्हणता तू आल्या मग तू फिरून आल्या आम्ही घेतो. मग काय फिरायला जायला चिचुक नेऊ का? इथं मिरच्या आणल्यात, सगळं आणले, पैसे लागतात की.
मिरच्याच झाल्या त्या लाखाच्या, मिरच्याच लाखाच्या मोहर झाल्या त्या.
2.25 लाखाच्या मिरच्या झाल्यात. पाठदेशील ना तुम्ही पटापटा मी मसाला घ्या, म्हणजे मला ही पैसे मसाला विकून बायांचं 25,000 पगार देऊन मला पाठदिशीनं फिरायला जायला.
<laughs> कशी सांगती?
कशी सांगते म्हणजे ते घेते ते म्हणून तुम्हाला कुटावं लागतंय ना, त्यांनी नाही घेतलंय मी कशाला कुठं दावा.
मग काही
घ्या पटापटा. 500 किलो मिरची 50 रुपये किलो, बायांचा किती पगार झाला तुम्ही हिशोब करा.
ती सगळी बाहेर आणलेली ना 500 किलोची.
हा 50 रुपये किलो.
मागच्या वेळेस 250 किलो.
गेल्या आठवड्यात 250 आणली होती, ती संपली 4-5 दिवसात.
ती किती दिवसात संपलेली?
आम्ही मसाला दावला नव्हता, 2 दिवस झाला आम्हाला मसालाच नव्हता, मिरचीच नव्हती.
पाऊस होता आणि त्यात पण आपलं कुटून ठेवलं होतं, पण परत दुसरी कुटायला मिरची नव्हती.
पण आम्हाला मिरचीच नव्हती.
पप्पा टी शर्ट घालून बरं का, बायका खावायचं मम्मीला.
हा काय म्हणते ना, तर एकंदरीत आजची मीटिंग खूप महत्वाची आहे. आणि भाऊजी काय करायचं, कुठं जायचं सांगा.
अजून लोकेशन ठरवते तिथे.
हा
15 ते 20 दिवस झाला आम्ही
लोकेशन ठरवते.
तिला काय झालंय, लोकेशन गावा नाही युट्यूबला सुद्धा.
आणि माझ्या ताईसाहेबांनी मला म्हणले होते, आका अगं लताच दाखवते तू, लताची फॅमिली कुठे आहे? तर ही लता, ही लताची फॅमिली,
<laughs> एक फॅमिली मेंबर हॉस्टेलला.
ही फॅमिली मेंबर एक आणि दुसरा फॅमिली मेंबर हॉस्टेलला असतो. सूरज कुठं असतो ग शाळेला?
माळेगावला.
आणि दीदी तू, दीदी आता कितवीला आहे?
12वी.
12वीला आहे. ह्या दीदीच्या मैत्रिणी इथं असते त्या, पण कसं राहतं त्यांची त्या बसलेल्या असल्यावर मी व्हिडिओ काय काढत नाही. आणि आमची फॅमिली तुम्हाला बघायची का? आज तर फॅमिली आज आमची स्वयंपाक करते.
त्याच्यावर किचन मधून बाहेर याय नाही तर.
नाही, बाजार आमटी केली आहे.
काय काय केलंय जेवाय आज?
बाजार आमटी पांढरा भात.
आम्हाला पण जेवायला बोलवलं.
अगं ती एक गोष्ट मी 3 वेळा सांगत होती, असं मला वाटत होतं की ते मी केलं पण परवडलं असतं.
पप्पांना वय असू दे ग पप्पांना.
आणि वरनं सांगणार गवस तुम्हाला नको शिकू 2 मिनिटं म्हणणार आता काय टाकायचंय त्यात.
मग कुठं जायचंय ठरवलं का नाही भाऊजी? पॉईंट सापडा नाही आपल्याला.
एक तर लय लांब सापडतोय.
पाऊस पडत तर सापडत नाही.
कुठं जायचंय?
हा?
कुठं भाऊजी, कुठं जायचंय?
कास पठार.
आता काय झालंय, कोणाच्या
मला वाटलंच होत.
जाताना कास पठार मालवण वगैरे सगळं करायचं.
जाऊ जाऊ, फिक्स झालंय आमचं आणि आम्ही जाणार आहे फिक्स.
फिक्स झालंय आपलं.
तिथून पुढं जवळ काय आहे बघायचं, पुढचं स्टेशन कुठलं जवळ आहे बघायचं.
कास पठार बघून पुढे जायचं.
हा, तीच पुढचं स्टेशन.
कुणाच्या?